हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत चवीला अगदी चटपटीत पण बनवायला अगदी सोपं असं लिंबाचं लोणचं रेसिपी. त्यासाठी इथे मी 8 ते 10 लिंबू घेतलेले आहेत. हे लिंबू अगदी घट्ट आहेत, जेणेकरून आपलं लोणचं जास्त काळ टिकतं. अशी घट्ट लिंबू आपल्याला घ्यायची आहेत व त्याची साल एकदम पातळ असली पाहिजे, जेणेकरून आपलं लिंबाचं लोणचं लवकर मुरतं व चवीला पण अगदी छान लागतं. आता हे लिंबू मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व ते व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत, जेणेकरून यावरती थोडाही पाण्याचा अंश राहणार नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता यावरती थोडंही पाणी शिल्लक नाही आहे. आता हे लिंबू आपल्याला छान 7 ते 8 भागामध्ये छान कट करून घ्यायचे आहेत व याचे सर्व बी काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या लोणच्याला कडवटपणा येणार नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता सर्व बी यामधले काढून टाकला आहे मी. अशा प्रकारे सर्व लिंबांच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता या पॅनमध्ये मी तोपर्यंत मीठ, हळद व हिंग गरम करून घेणार आहे. हे मीठ, हिंग व हळद आपण गरम करून घ्यायचं आहे, कारण याचं सर्व मॉइश्चर आपल्याला काढून टाकायचं आहे व असं केल्यामुळं आपलं लोणचंही जास्त काळ टिकण्यास मदत होते. यामध्ये मी 4 ते 5 चमचे मीठ घेतलेलं आहे व 1 चमचा मोठी हळद घेतलेली आहे व अर्धा टीस्पून हिंगाचा वापर केलेला आहे. आता हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. हे आपल्याला एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडासा हिंग टाकत आहे व ह्या हिंगाची धुरी आपल्याला ज्या भरणीमध्ये आपण लोणचं काढणार आहोत त्या भरणीला छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे हिंगाची. हे हिंग व्यवस्थित गरम झाल्यानंतर या हिंगाची धुरी आपल्याला ह्या भरणीला आतल्या साईडनं व्यवस्थित देऊन घ्यायची आहे. हे असं केल्यामुळे आपलं लोणचं खूप काळ टिकतं, लवकर खराब होत नाही. त्यामुळे हा खूप इम्पॉर्टंट भाग आहे लोणचं टिकवण्यासाठी. आता अशा प्रकारे ही भरणी आपली डिसइन्फेक्ट करून झालेली आहे. ह्याला आता टोपण लावून व्यवस्थित ह्यामध्ये थोडासा आणखी धूर भरून ठेवून द्यायची आहे. आता सर्व लिंबू आपले छान कट करून झालेले आहेत व त्यामधील सर्व सीड्स पण काढून टाकलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला हळद, मीठ व हिंगाचं पावडर तयार केलेलं आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक फोडीला हे व्यवस्थित लागलं पाहिजे.
इथे मी लागेल तसं मिश्रण टाकून घेत आहे. इथे मी 5 चमचे मीठ घेतलं होतं, त्यापैकी 4 चमचे मिठाचाच इथे वापर झालेला आहे. थोडंसं जे मिश्रण उरलं होतं ते मी ठेवून दिलेलं आहे. तर इथे आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. हे आपल्याला आता त्या काचेच्या भरणीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. इथे मी काचेच्या भरणीचाच वापर केलेला आहे, जेणेकरून लोणचं काचेच्या भरणीमध्ये व्यवस्थित टिकतं. हे आता व्यवस्थित भरून झाल्यानंतर याला आपल्याला 10 ते 15 दिवस छान असं मुरू द्यायचं आहे व प्रत्येक 2 ते 3 दिवसानंतर याला रोज हलवत राहायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता 2 दिवसानंतर थोड्याशा अशा फोडी आपल्या गळलेल्या आहेत, छान अशा मऊ झालेल्या आहेत थोड्याशा. अशा प्रकारे मी हे लोणचं आता 15 दिवस असंच ठेवलं होतं. आता 15 दिवसानंतर काढल्यानंतर ह्या फोडी अशा छान मऊ झालेल्या आहेत. आता ह्याला आपल्याला छान फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे व 2.5 चमचे लाल तिखट घेऊन व्यवस्थित ह्याला वाटून घेतलेलं आहे. इथे मी तेज आणि रंगतदार तिखटाचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपलं लोणचं तिखट पण होईल आणि कलर पण छान येईल. आता हे व्यवस्थित वाटून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेणार आहे व त्यामध्ये 1 चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं टाकून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही लवंग किंवा मिऱ्यांचा पण वापर करू शकता, पण इथे मी विदाऊट एनी लवंग किंवा मिऱ्याचा वापर इथे केलेला नाही आहे. आता हे व्यवस्थित थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण तिखट तयार केलं होतं ते तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तेल आपलं छान असं थोडंसं थंड झालेलं आहे. आता यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व ते तयार झालेलं मिश्रण आपल्याला या फोडींमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं साखर टाकून घेणार आहे. इथे मी 3 ते 4 चमचे साखरेचा वापर केला आहे. तुम्हाला जर लोणचं गोड आवडत असेल तर यामध्ये तुम्ही साखर जास्त प्रमाणात टाकू शकता. इथे थोडीशी चव येण्यासाठी मी इथे फक्त साखरेचा वापर केलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता लोणचं किती सुंदर दिसतंय. जेवढं लोणचं हे छान दिसतं तेवढंच हे टेस्टला पण खूप सुंदर लागतं आणि बनवण्यासाठी पण खूप सोपी आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारचं लोणचं नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा. Thank you.